दक्षिण अहमदनगरचे भाजप उमेदवार सुजय विखे पाटील आणि आमदार राम शिंदे यांच्यातील नाराजी नाट्यावर अखेर पडदा पडलाय. उमेदवारीसाठी इच्छुक होतो, मात्र आता पुन्हा मोदींना पंतप्रधान करायला कामाला लागलोय, असं राम शिंदे यावेळी म्हणाले.
जे काही मागच्या दीड दोन वर्षामध्ये समज गैरसमज हे भारतीय जनता पार्टीच्या पक्षांतर्गत प्रणालीमध्ये निर्माण झाले होते, आमचे नेते फडणवीस साहेबांच्या मध्यस्थीनी किंवा नेतृत्वाखाली ते समज गैरसमज दूर झाले.
एकदा पक्षाच्या नेतृत्वाने आणि पक्षाने निर्णय घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये कुठलीही कटुता किंवा मतभेद असण्याचं कोणतंही कारण नाही. त्यामुळं एक दिलानं, एक विचारानं, एकच लक्ष आता अहिल्यानगरचा खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना करणं आणि पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना करणं हाच विचार आणि ध्येय या बैठकीमध्ये सर्वांच्या माध्यमातून आपल्याला ऐकायला मिळालं.